श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्येही आपलं खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण छान आज मस्त रेसिपी बनवणार आहोत, जी सगळ्या जेवणाची अशी लज्जत वाढवत असते. तोंडाला चव नसेल तर चव देणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही घरोघर बनवतच असाल, पण गावाकडच्या पद्धतीने कसा बनवला जातो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला स्किप न करता नक्की बघा आणि कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक करा आणि शेअर करा माझा व्हिडिओ, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आपल्याला या चटणीसाठी, या ठेच्यासाठी लागणारं साहित्य आहे. भरपूर लसूण लागणार आहे, थोडेसे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि यासाठी लागणार आहे आपल्याला जाड मीठ आणि तळण्यासाठी तेल. एवढ्या जिन्सामध्ये आपला ठेचा छान रेडी होतो. तर तुम्ही लसूण बघितला असेल, मी पूर्णपणे सोललेला नाही आहे, आपल्याला सालपाटा सकटच घ्यायचा आहे. लसूण फक्त मोकळा करायचा आणि वरची जी जास्तीची सालं आहेत तेवढीच आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. पूर्ण सालासकट लसूण घेऊन तो असा प्रत्येक पाकळी न पाकळी आपल्याला अगोदरच ठेचून घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे आपण जेव्हा ते तेलात टाकू तेव्हा तो आपला फुगून असा फुटणार नाही आणि आपल्याला चटका बसणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला मिरच्या, देठाच्याच मिरच्या घ्यायच्या आहे आणि शक्यतो ताज्या मिरच्या घ्या, शिळ्या नका घेऊ, त्यामुळे ते देठ जरा खराब होतात म्हणून. त्याच्यामुळे देठाच्याच मिरच्या घ्या, हिरव्या अशा ताज्या, आणि त्याही पूर्णपणे सगळ्या ठेचून घ्या, म्हणजे त्याही तेलामध्ये टाकल्यावर उडणार नाही आणि आपल्याला चटका बसणार नाही आणि छान अशा तळल्या जातील. तर एवढ्या दोन टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे आपला ठेचा खरंच खूप छान होईल. चला तर मग आपण आता मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर तेलाची धार टाकलेली आहे थोडीशी आणि त्यामध्ये मिरच्या आणि लसूण आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. मस्त आपल्याला तेलामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लवकरच आपला हा ठेचा बनतो, 5 ते 10 मिनिटातच, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की सांगा. मला माझे व्हिडिओज आवडतात का? माझे केकचेही व्हिडिओज असतात, रेसिपीजचेही व्हिडिओज असतात, त्यामुळे तुम्हाला कुठले व्हिडिओज माझे नक्की बघायला आवडतात हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर थोडा वेळ, अगदी मिनिटभर मी झाकण ठेवलं होतं यासाठी, वाफ येण्यासाठी. तुम्ही बघू शकता छान आपल्या मिरच्या परतवत आहेत आणि याच क्षणाला आपल्याला टाकायचे आहे त्यामध्ये शेंगादाणे. हे पहा, थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहे, जास्त नाही, कारण जास्त शेंगदाणे टाकल्यावरती पूर्ण ठेचा होत नाही, मग ती शेंगदाण्याची चटणी होते. म्हणून शेंगदाणे अगदी थोडेसे टाकायचे आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात थोडेसे कमी करू शकता. आणि तेल शेंगदाणे तळण्यासाठी मला वाटलं की थोडंसं तेल कमी आहे म्हणून मी थोडीशी तेलाची धार मी नंतर जास्त टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला इथेच हा मिरचीचा ठेचा जास्त परतवून घ्यायचा आहे, कारण बारीक केल्यावर आपल्याला याला पुन्हा परतवायचं नाही आहे. अगदी सगळ्या जेवणाची खूप छान लज्जत, इतकी छान चव येते. तुम्ही ह्या पद्धतीने ठेचा नक्की करून बघा, खूप छान लागतो. तुम्ही अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर कशाबरोबरही हा ठेचा खाऊ शकता.
हे पहा, थोडीशी तेलाची धार अजून वाढवलेली आहे. शेंगदाणे मग छान लालसर तळले जातील. यासाठी 5 ते 7 मिनटं लागतात आपल्याला हे परतवायला, जास्त वेळ लागत नाही. तर हा ठेचा अगदी सगळ्या जेवणाची लज्जत वाढवतो. तुम्हालाही आवडतच असेल, घरोघरी बनवला जात असेल, पण या पद्धतीने नक्की करून बघा. हे पहा, आपल्या मस्त सगळ्या मिरच्या, शेंगादाणे आणि लसूण छान तळून झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि बंद केल्यावरच मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण मीठसुद्धा जाड मीठ असल्यामुळे खूप तडतड करतं ते नंतर. आणि लगेच आपल्याला हे आता ठेचायला घ्यायचं आहे. तुमच्याकडे तांब्या असेल तर तुम्ही तांब्याने ठेचा. तुमच्याकडे लाकडीचा जर जो घट असतो, आपण घटाला घटस्थापनेला आपण जो घट वापरतो तोही स्वच्छ धुवून आपण ठेवून वापरू शकतो नेहमी. माझ्याकडे हे लाकडी पावभाजीचं स्मॅशर आहे, मी त्यानेच हा ठेचा चांगला रगडवून घेत आहे. हे पहा, याप्रमाणे गरम गरमच आपल्याला हा रगडवायचा आहे, तरच त्या मिरच्या सगळ्या छान स्मॅश होतात. जास्त बारीकही करायचा नाही आणि अशा जाडसरही ठेवायचा नाही, त्याच्यामुळे खूप छान चव येते. मिक्सरला बारीक शक्यतो करू नका, तुम्ही यानेच ठेचा. तुम्ही तसंही करू शकता, पण याने जी टेस्ट येते ना ती आहा मस्त असते खूप. या पद्धतीने तुम्ही सर्व छान मिठाबरोबर, जाड मिठामुळे मिरच्या पटकन रगडल्या जातात आणि गरम गरमच हे रगडायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता आपला पूर्ण ठेचा रगडवून तयार आहे. कुठल्या अशी एकदम गरमागरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तोंडाला चव नसेल तर या पदार्थाने नक्की तुमच्या तोंडाला चव येईल, याची खात्री मी देते तुम्हाला. तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी सर्वांना आवडेल असा हा ठेचा आहे. तर आपला ठेचा पूर्णपणे रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला आहे मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे माझे व्हिडिओज अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. सो आपला ठेचा पूर्णपणे रेडी आहे. तुम्ही बघू शकता कसा दिसतोय, दिसायलाही कलरफुल आहे. या पद्धतीने ठेचा बनवल्यास तुम्हाला घरातल्यांचंही कौतुक खूप मिळेल, सगळेच तुमचे कौतुक करतील. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.